नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये दररोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. सध्या प्रिया ही तन्वी असल्याचं नाटक करत असल्याचा संशय आल्याने अर्जुन तिच्या हात धुवून मागे लागला आहे. प्रियाचा खोटेपणा उघडकीस आणण्यासाठी तो विविध युक्ती लढवतो आहे. आता मात्र एक वेगळाच ट्विस्ट मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. ठरलं तर मगच्या प्रेक्षकांना अपेक्षित असणारा ट्विस्ट आगामी एपिसोडमध्ये पाहायला मिळणार असून या एपिसोडचा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला. ठरलं तर मगच्या अलीकडच्या प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आलं आहे की अर्जुन प्रियासाठी पैंजण भेट म्हणून देण्याचा विचार करत असतो, जेणेकरून ते पैंजण तिच्या पायात घालताना त्याला तिच्या पायावर खरोखर जन्मखूण आहे की नाही हे तपासता येईल. आगामी एपिसोडमध्ये अर्जुनचा हा ड्रामा पाहायला मिळणार आहे. अर्जुन अशा प्र प्रकारे प्रेमाचे नाटक करत असल्याने प्रियाला असेच वाटते की तो तिच्या प्रेमात वेडा झाला आहे. अर्जुनच्या या नाटकाला धरूनच नवा प्रोमो व्हायरल होत आहे. प्रोमोमध्ये दिसत आहे की अर्जुन आणि प्रिया यांनी घरामध्ये रोमॅन्टिक डेट प्लॅन केली आहे. त्यावेळी प्रिया अर्जुनला विचारते की तुझं माझ्यावर प्रेम आहे ना अर्जुन, मला तुझ्या या घरात आयुष्यभर राहायचं आहे. सांग ना अर्जुन, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. यावेळी प्रिया अर्जुनशी लगट करण्याचा प्रयत्न करते, त्याच्या चेहऱ्याला हात लावते आणि मिठी मारण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन मात्र तिला टाळत असतो. त्यांचे हे संभाषण दाराआडून सायलीच्या कानावर पडतं. प्रियाच्या या प्रश्नांना कंटाळून अर्जुनचा राग अनावर होतो आणि तो तिला झटकून देतो. अर्जुन तिला ठणकावून सांगतो की माझं फक्त सायलीवर प्रेम आहे. त्याचं हे वाक्य ऐकून सायलीचीही कळी खुलते. आता प्रियासमोर अर्जुनने त्याचे प्रेम मान्य केले असले तरी सायलीसमोर अर्जुन प्रेमाची कबुली देईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी हा एपिसोड पाहता येणार आहे.